नमस्कार मित्रांनो, मी नरेंद्र काबाडी आणि तुम्ही पाहत आहात News 36 महाराष्ट्र, एक निर्भीड आणि निष्पक्ष यूट्यूब चॅनल. आज पुन्हा एकदा आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. अर्थात विषयाचं शीर्षक आहे कैसा लताडा. धुरळा उडाला आणि बसला बसला म्हणता तो दुप्पट वेगाने परत उडाला. ठाणे मनपामध्ये मुंब्रा या ठिकाणी MIMची नगरसेविका सहर शेख प्रचंड मताधिक्याने निवडून आली. तिनं आपल्या विजयी मेळाव्यात भाषणाची सुरुवात कैसा हराया असं म्हणून केली. लागलीच जमलेल्या सर्व श्रोत्यांनी आरडाओरडा आणि टाळ्यांचा कडकडाट केला. कैसा हराया हे फक्त दोन शब्द होते का? मित्रांनो, युनुस शेख हे मुंब्र्यातील राष्ट्रवादीचे एक मोठं प्रस्थ. पक्षाच्या स्थापनेपासून राष्ट्रवादीचे एकनिष्ठ कार्यकर्ते आणि ह्या निवडणुकीत तुमची मुलगी म्हणजे सहर शेख हिला राष्ट्रवादीकडून तिकीट मिळेल असं सांगण्यात आलं होतं. त्यासाठी तिने उच्च शिक्षण थांबवलं आणि समाजकारण व राजकारण याची कास धरली. तरी सहर शेखला राष्ट्रवादीचं तिकीट मिळालं नाही आणि बाप लेकीनं MIMमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. वडिलांची मुंब्र्यात असलेली पकड आणि सहर हिचा प्रभावी प्रचार यामुळे सहरसह MIMचे 5 नगरसेवक निवडून आले. पतंगीने घड्याळाचे काटे पार कापून टाकले. मित्रांनो, कोणी जर पक्षासाठी कित्येक वर्ष राब राब राबत असेल आणि तरी देखील पक्षाकडनं न्याय मिळत नसेल तर बंड होणं स्वाभाविक आहे. खरं तर सहरचं ते बंड नव्हतं, तर दबावाची चौकट तोडून फेकण्याचा प्रयत्न होता, जो दणदणीत यशस्वी झाला. आता अशा यशाचा थोडा उन्माद येणारच, म्हणून तिने भाषणाची सुरुवात कैसा हराया शब्दांनी केली. मित्रांनो, हे तिने ठरवून म्हटलं नाही, तर तिची ती पहिली उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती. तिच्या वयाचा आणि अनुभवाचा विचार करता तिनं काय फार मोठी चूक केली असं मुळीच म्हणता येणार नाही. तिच्यावर होत असलेल्या राजकीय अन्यायाचा तो आरसा होता. मित्रांनो, इथपर्यंत ठीक होतं, पण पुढे ती उत्साहाच्या भरात नको ते बोलून बसली.
मुंब्रा को पूरा हरा बनाएंगे, यहाँ से दुश्मनों को भगाएंगे. एकीकडे ओवैसी म्हणतात, ये देश संविधान पे चलेगा. मग ही असंवैधानिक भाषा कशासाठी? या गोष्टीची गंभीर गंभीर दखल घेण्यात आली आणि पोलिसांनी देखील तिला सामाजिक वातावरण बिघडू नये यासाठी समज दिलेली आहे. तिच्यापेक्षाही युनुस शेख यांनी खूप आक्रमक भाषण केलं. त्यांनी राष्ट्रवादीची तुतारी थेट मुतारीत फेकून दिली. मित्रांनो, काँग्रेस असो की राष्ट्रवादी, त्यांना मुस्लिम मते म्हणजे जणू काही जहागीरदारीच वाटत असते. पण मतदान कसं करावं हे सर्वात चांगलं कुणाला कळलं असेल तर ते मुस्लिमांना. मतदान करताना त्यांचं पहिलं उद्दिष्ट असते ते भाजपाला हरवण्याचं. त्यासाठी समोर कोण प्रबळ उमेदवार आहे त्याला ते मतदान करतात. पण त्यांच्या जेव्हा लक्षात येतं की आता एखादा मुसलमान उमेदवार भाजपाला पराभूत करू शकतो, तेव्हा ते त्यालाच मतदान करतात. मग पक्ष MIM असो की नव्याने स्थापन झालेला इस्लाम पक्ष. आणि हिंदू मतदार काय करतात तर जात, पंथ, वर्ग यांची कबड्डी खेळत बसतात आणि समोरच्याची तंगडी धरून बाद कसा करता येईल हा विचार करतात. मुंब्र्यातील जनता बघा, त्यांनी वेळ येताच आपली भाकरी परक्याच्या चुलीवर भाजण्यापेक्षा स्वतःची चूल मांडली आणि तिचं नाव MIM. यातून भाजपने धडा घेण्यापेक्षा या देशात जे कोणी समाजवादी, मानवतावादी, निधर्मीवादी पक्ष आहेत त्यांनी घेतला पाहिजे. कैसा हराया ही सणसणीत चक्राप त्यांना आहे. त्यांच्यातल्या काहींनी हिंदू धर्माला नावं ठेवणं, हिंदू धर्माला दोष देणं, यामुळे त्यांनी हिंदूंचा जनाधार गमावला आहेच आणि आता मुसलमान देखील साथ द्यायला तयार नाही आहेत. त्यामुळे त्यांची अवस्था न घर का न घाट का अशी झालेली आहे. या निवडणुकांमध्ये MIM आणि इस्लाम पार्टीचे तब्बल 155 नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्यासाठी त्यांच्या मतदारांना कुठलंही प्रलोभन दाखवायची गरज लागली नाही. धर्म हाच त्यांचा USP होता. सहेर म्हणजे पहाट, जी MIMच्या महाराष्ट्रातील राजकारणात नव्याने झालेली आहे आणि याने मुसलमानांचं लांगुल चालन करणाऱ्या पक्षांचा किती आणि कसा अस्त होतो हे पाहणं येणाऱ्या काळात रंजक असणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कृपया प्रतिक्रिया द्या. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, शेअर करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटू. धन्यवाद.